जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, आज दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस आणि आज आपण यवतमाळ जिल्ह्यातील ज्या बाजारपेठ आहेत सोयाबीनच्या, त्यांचे कसे भाव आहेत, किती आवक आलेली आहेत आणि सर्वसाधारण त्यांना कशा प्रकारे आज दर मिळाला आहे या गोष्टी पाहणार आहोत. मित्रांनो, आर्णीची जी बाजारपेठ आहे तिथं आवक नाही का थोडी चांगली आली होती. कमीत कमी आवक जी आहे ना ती दहा हजार एक चारशे बेचाळीस क्विंटल तिथं आवक आली होती. जो माल होता तो पिवळा एक नंबरचा माल होता, तर ते जे एकदम टॉप क्वालिटीचा माल होता त्यासाठी जी भाव होता तो चार हजार तीनशे पन्नास होता आणि जो कमीत कमी भाव होता तो एकदम नि म्हणजे निम्म्या दर्जाचा, त्याला भाव होता तीन हजार आठशे आणि सर्वसाधारण जो भाव मिळाला होता आर्णीला तो चार हजार शंभर. म्हणजे साधारणतः बाकीच्या बाजारपेठेपेक्षा आर्णीला थोडा भाव चांगला होता. आज आपण पुढची बाजारपेठ मित्रांनो जी उमरखेड आहे ना तिथं थोडी आवक जी आहे ना ती थोडी कमी आली होती. आवक ही दोनशे चाळीस क्विंटलच आली होती आणि जो माल होता तो पिवळा होता सगळा आणि पिवळ्या मालाला मस्त दर जास्तीत जास्त थोडा मस्त होता, तो दर चार हजार चारशे पन्नास होता आणि जी सर्वसाधारण होती त्याचा दर चार हजार चारशे होता. म्हणजे बाकीच्या बाजारपेठेपेक्षा आपल्याला असं म्हणता येईल की आर जे उमरखेडला भाव होता तो चांगला होता. मात्र अजूनही हमीभावापेक्षा चारशे ते पाचशे रुपयानं कमी होता. तो कमीत कमी दर होता जो मध्ये मेड मिडियम क्वालिटीचा, त्याला चार हजार तीनशे पन्नास मिळाले. मित्रांनो, जी जिल्ह्याची बाजारपेठ आहे यवतमाळ, तिथे आवक ही दोन हजार सहाशे सदुसष्ट एवढी आवक आली होती. जे एकदम टॉप क्वालिटीचा माल होता तिला चार हजार तीनशे एवढा भाव लागला होता आणि जे सर्वसाधारण होता जो बहुतांशी गाड्याला लागतो तो चार हजार पन्नास होता आणि एकदम जो चांगला माल नाही त्याला भाव होता तीन हजार आठशे. मित्रांनो, आपण एक जी पुढची बाजारपेठ आहे ती डिग्रस, डिग्रसमध्ये आवक ही कमी आली होती, चारशे पंचेचाळीस क्विंटलच आली होती आणि एकदम टॉप क्वालिटीचा भाव बी थोडा कमीच होता बाकीच्या बाजारपेठपेक्षा आज यवतमाळला, आज डिग्रसला तर चार हजार दोनशे पन्नास हे टॉप क्वालिटीचा जो माल होता त्यांना होता आणि जो सर्वसाधारण भाव होता तो चार हजार नऊशे पन्नास. मित्रांनो, आपल्याला असं म्हणता येईल की जे उमरखेडला जे टॉप क्वालिटीचा माल होता तो सर्वात यवतमाळ जिल्ह्यात सर्वात चांगला होता आणि हे सुद्धा बाकीच्या बाजारपेठेपेक्षा उमरखेडला हा मालाची म्हणजे माल बी मस्त येतो आणि भाव बी जास्त आहे, कारण की माल कमी आल्यामुळं तर चार हजार चारशे पन्नास आणि जे सर्वात कमी आला तो दिग्रसला आलता चार हजार दो चार हजार दोनशे वीस रुपयानं भाव घेतला. त्यामुळे जर माल विकायचा असला तर उमरखेड ही बाजारपेठ यवतमाळ जिल्ह्यात.